तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल रेल्वे स्थानकावर जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त जनजागृती मोहीम आणि रूट मार्च. पनवेल, जून सव्वीस. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त पनवेल रेल्वे पोलीस ठाण्याच्या वतीने पनवेल रेल्वे स्थानकावर जनजागृती उपक्रम आणि रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात महिला सुरक्षेबाबतही जनजागृती करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जब्बार तांबोळी, तीन पोलीस उपनिरीक्षक आणि पंचवीस पोलीस अंमलदार या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. अंमली पदार्थ सेवनाच्या दुष्परिणामांबाबत प्रवाशांना माहिती देऊन त्यांना या व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी उपस्थितांना समजावून सांगण्यात आलेले महत्त्वाचे मुद्दे. अंमली पदार्थांचे दुष्परिणाम. कोणताही अंमली पदार्थ शरीरासाठी अत्यंत घातक असून त्याचे सेवन आरोग्यासाठी हानिकारक आहे. कुटुंबावरील परिणाम. व्यसनामुळे केवळ व्यक्तीचे आयुष्यच नाही, तर त्याच्या कुटुंबाचे जीवनही उद्ध्वस्त होते. वर्तणुकीतील बदल. अंमली पदार्थांच्या सेवनामुळे व्यक्तीच्या वर्तणुकीत आणि आचरणात नकारात्मक बदल होतात. कायदेशीर गुन्हा. भारतात N D P S A C T एकोणीसशे पंच्याऐंशी नुसार अंमली पदार्थांचे सेवन करणे हा कायदेशीर गुन्हा आहे. अनोळखींकडून खाद्यपदार्थ टाळा. रेल्वे प्रवासादरम्यान कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून खाद्यपदार्थ घेऊ नयेत, कारण त्यात अंमली पदार्थ असण्याची शक्यता असते, ज्यामुळे जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. मदतीसाठी संपर्क. रेल्वेत प्रवासादरम्यान कोणताही गर्दुल्ला व्यक्ती आढळल्यास तात्काळ रेल्वे पोलीस हेल्पलाईन पंधराशे बारावर संपर्क साधून माहिती देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. पनवेल रेल्वे पोलिसांनी समाजाला अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांपासून दूर ठेवण्यासाठी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी उचललेले हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.